काही फॅक्ट्स माहिती करून घेण्याची आपल्याला आवश्यकता आहे. आज बाजारात मिळणाऱ्या जवळजवळ 80,000 रसायनांवर कोणाचेही कसलेही नियंत्रण नाही. यातील 10,500 रसायनांचा वापर तर केवळ सौंदर्य प्रसाधनांमध्येच होतो. यामधील किती आपल्यासाठी सुरक्षित आहेत, किती नाहीत, यावर आजही जगभर संशोधन चालू आहे, पण ते आपल्यापर्यंत पोहोचतच नाही. 2 किंवा जास्त रासायनिक द्रव्यांचं मिश्रण असलेलं उत्पादन जर रोज वापरलं जात असेल तर त्याचे होणारे दूरगामी परिणाम अत्यंत गंभीर व दुरुस्ती पलीकडचे असू शकतात. इतकंच नाही तर आपल्या नद्यांसाठी पण तितकेच घातक असतात. नद्या ह्या एखाद्या भूप्रदेशाच्या सर्वात खालच्या पातळीला असतात. जमिनीवरून हे दूषित पाणी नदीत मिसळतं आणि नद्या प्रदूषित होतात. आपल्या नद्या ह्या अशा अत्यंत घातक रसायनांनी भरलेल्या आहेत, कारण हे सर्व मानवनिर्मित घटक आहेत. यांचं विघटन निसर्गात होत नाही आणि म्हणूनच पाण्याच्या गुणवत्तेची पातळी दिवसेंदिवस खाली घसरत चालली आहे. याला आपणच कारणीभूत आहोत. आपल्या आरोग्यावरून नद्यांच्या आरोग्याचा अंदाज सहज बांधता येतो. सर्वसाधारण माणूस दिवसाला साधारणतः 40 ग्रॅम रसायनं वापरतो. 4 जणांच्या कुटुंबात दिवसाला जवळजवळ 160 ग्रॅम रसायनं वापरली जातात. पुण्याची सध्याची लोकसंख्या जर 70 लाख आहे तर आपण दररोज 2,80,000 किलो विषयुक्त रसायनं नदीत टाकत आहोत. नदी, पाणी, माती हे सर्व एकमेकांशी जोडलेले आहेत. जर तुम्हाला तुमच्या जवळ वाहणाऱ्या नदीमध्ये तुमचं प्रतिबिंब दिसत नसेल तर परत बघा. कदाचित तुम्हीही नदीसारखे आजारी दिसत असाल.